प्रवरा फुटवेअर संगमनेर. सर्वोत्कृष्ट क्वालिटीचे leather shoes, sports shoes, sneakers, casuals, sandals, chappals, slippers, belts हे खात्रीशीर आणि वाजवी दरात मिळण्याचं संगमनेरमधील एकमेव ठिकाण म्हणजेच Pravara footwear. Medifit, Orthocare, Skechers, Bata, Buckaroo, Lee Cooper, Woodland, Paragon, Red Chief, Frankie, Sparx, Campus, Carry आदी नामांकित कंपन्यांचे शूज आणि चप्पल मिळण्याचं विश्वसनीय ठिकाण म्हणजेच प्रवरा फुटवेअर. ठिकाण नवीन नगर रोड, संगमनेर. संपर्क 8087650382 आणि 9011777128. संगमनेर तालुक्यातील पिंपरणे या ठिकाणी सुवर्ण महोत्सवी 51 वर्षांची परंपरा असलेल्या अखंड हरिणाम सप्ताहाची काल्याच्या कीर्तनानं सांगता झाली. हरिभक्तपरायण कविराज महाराज झावरे यांनी काल्याचं कीर्तन केलं.
कानया रे कानया रे जग जेथे कान्हया रे कान्हया रे देखो जग जेथी कानया रे कानया रे कानया रे जग जेथी कान्हया रे कान्हया रे कान्हया रे जग जेथी दे बेटी दे बेटी दे बेटी दे बेटी दे बेटी हे कानया रे ओ कान्हया रे कान्हया रे।
तर या सप्ताहाचं यंदाचं सुवर्ण महोत्सवी 51 वर्ष असल्यामुळं सप्ताहाचं आगळं वेगळं रूप पाहायला मिळालं. या सप्ताहात सकाळी वारकऱ्यांना नाश्ता, संध्याकाळी कीर्तन संपल्यानंतर महाप्रसाद असे कार्यक्रम पार पडले. 7 दिवस अनेक धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन केलं गेलं. यात काकडा, ज्ञानेश्वरी पारायण, गाथा, भजन, हरिपाठ, भारूड, कीर्तन यांचा समावेश होता. सप्ताहाच्या सांगता दिवशी ग्रंथराज ज्ञानेश्वरी आणि विठ्ठल रुक्माई प्रतिमेची गावातून भव्य मिरवणूक काढली गेली. यावेळी गावात रस्त्यावर ठिकठिकाणी सडा रांगोळी काढून मिरवणुकीचं स्वागत झालं. महिलांनी विठ्ठल रुक्मिणीच्या प्रतिमेचं ठिकठिकाणी पूजनही केलं. तर मिरवणूक छत्रपती चौकात आल्यावर तरुणांनी मानाची दहीहंडी फोडण्याचं कौशल्य दाखवलं. महिला, पुरुष, तरुणाईंनी सनईच्या सुरामध्ये भक्तिगीतांवर नाचण्याचा तर काहींनी फुगडी खेळण्याचा आनंद घेतला. सप्ताहस्थळी मिरवणूक आल्यानंतर हरिभक्तपरायण कविराज महाराज झावरे यांचं सुश्राव्य कीर्तन झालं. कीर्तनानंतर भाविकांना महाप्रसाद देखील वाटला गेला.
गेली 51 वर्ष सप्ताह काळामध्ये महाराजांची जेवण आणि निवास सेवा विलास काळे आणि कुटुंबीय करत आहे, त्यांचाही सत्कार करण्यात आला. सप्ताह काळात धार्मिक कार्यात गावातील हनुमान भजनी मंडळानं विशेष परिश्रम घेतले. हा सप्ताह यशस्वी पद्धतीनं पार पाडण्यासाठी सरपंच नारायण मरभळ, काका गायकवाड, अरुण देशमुख, शिवराम वाकचौरे, दिनकरराव वाकचौरे, राजेंद्र देशमुख, अण्णासाहेब वाकचौरे, उपसरपंच मिनीनाथ जोरवेकर, रवी रोहम, बाबासाहेब राहिंज, अजित मांडे, अजित देशमुख, गंगाराम वाकचौरे, विनोद साळवे, उत्तम नाना राहिंज, राहुल बागुल, पत्रकार सुभाष भालेराव, दिनकर ठोंबरे, निलेश बागुल, शंकर देशमुख, शुभम काळे, किशोर जोरबेकर, संजय बागुल, कल्याण जोरवेकर, राहुल निकम, प्रदीप देशमुख यांसह ग्रामस्थ, गावातील सर्व युवक मंडळ, सामाजिक संस्था, सहकारी संस्था, दूध संस्था, पतसंस्था, विद्यार्थी, शिक्षक, गगनगिरी महाराज विद्यालय, ग्रामपंचायत, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा या सर्वांचं सहकार्य मिळालं. Subhash Bhalerao, C news Marathi, Sangamner.
काल आमच्या किटी पार्टीमध्ये मैत्रिणी विचारत होत्या, फर्निचरसाठी तुझा चॉईस समर्थ फर्निचरच का? कारण समर्थ फर्निचरमधील 70% फर्निचर हे त्यांच्याच वर्कशॉपमध्ये बनवलं जातं आणि म्हणूनच समर्थमधील फर्निचर हे मजबूत आणि लाँग लाईफ आहे आणि किंमत मार्केटपेक्षा reasonable.
Samarth furniture and mall, Ghulewadi, Sangamner, Kolhar Ghoti highway, Sugaon Budruk, taluka Akole, जिल्हा अहमदनगर.